नमस्कार मंडळी, आईचा बटवा या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. मंडळी, आपण श्वास घेतो, पण कधी विचार केला आहे का की श्वासाचं खरे रहस्य काय आहे? श्वास थांबला की जीवन थांबतं आणि हा श्वास सुरळीत ठेवणारी अवयव म्हणजे आपले फुफ्फुसे. पण खोकला, सर्दी, उचकी, क्षयरोग असे अनेक रोग हे फुफ्फुसावर हल्ला करतात. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काही असे आयुर्वेदिक उपाय सांगणार आहे जे ऐकायला सोपे आहेत, पण त्यांचा परिणाम खूपच अद्भुत आहे. सर्वप्रथम बोलूया खोकल्याबद्दल. रात्री झोपताना जर तुम्ही सहा सात काळ्या मिरी वाटून मधात घालून चाटल्या तर खोकला शांत होतो. पण लक्षात ठेवा, त्यानंतर पाणी मात्र पिऊ नये. खोकला जर हट्टी असेल तर एक खास उपाय आहे. सर्वप्रथम कांदा, आले, काळी मिरी, पिंपळी आणि खडीसाखर हे सर्व तुपात मंद आचेवर शिजवावे. हे औषध दिवसातून तीन वेळा गरम करून घ्या. दोन तीन दिवसातच फरक दिसून येईल. याशिवाय पादेलोणचा खडा आगीत तापून पाण्यात उकळावा आणि ते पाणी प्यावे. आणखी एक उत्तम उपाय म्हणजे आल्याचा रस आणि मध गरम करून प्यावे. दमा असो वा खोकला, हा उपाय अतिशय उपयोगी आहे. मात्र आंबट पदार्थ टाळणे पाहिजे. आता पाहूया उचकीवरचे रहस्यमय उपाय. उचकी लागताच सुंठ पाण्यात उगाळून हुंगावी किंवा आल्याचे छोटे तुकडे चघळावेत आणि जर उचकी थांबतच नसेल तर पेटलेल्या कोळशावर कापूर टाकून त्याचा धूर हुंगावा. उचकी क्षणात गायब होते. सर्दी पडसे म्हणजे घराघरातील समस्या, पण उपाय अगदी घरगुती आहेत. रात्री जेवल्यानंतर दीड ग्लास पाणी प्यावे आणि झोपण्याच्या दहा मिनिटे आधी शंभर ग्रॅम गूळ खावा. त्यानंतर पाणी पिऊ नये. सकाळी उठल्यावर सर्दी पडसे कमी झालेले दिसेल. दररोज सकाळी सात आठ तुळशीची पाने आणि दोन काळी मिरी खाल्ल्यास सर्दी जवळ येत नाही. ज्यांना वारंवार पडसे होते त्यांनी गूळ आणि तुपाची जाडसर पोळी करून रात्री खावी, पण त्यानंतर पाणी प्यायचे नाही. आता बोलूया क्षयरोगाबद्दल. हा गंभीर आजार आहे. डॉक्टरांची औषधे घेतलीच पाहिजेत, पण आयुर्वेद सांगतो यावरील काही पूरक उपाय. लसूण वाटून पाण्यात मिसळून दिवसातून तीनदा प्यावी. कोबीचे सूप पिणे उपयोगी आहे. मनुका, पिंपळी आणि खडीसाखर यांचे मिश्रण सकाळ संध्याकाळ घ्यावे. शरद पौर्णिमेला एक खास उपाय करतात. केळ्यात मीठ आणि काळी मिरी भरून ते चांदण्यात ठेवावे आणि सकाळी भाजून खावे. अखंड इसबगोल रोज सकाळ संध्याकाळ घ्यावा, पण आंबट, तेलकट, तळलेले पदार्थ टाळणे गरजेचे आहे. कधी कधी छातीत कफ इतका घट्ट बसतो की श्वास घेणं अवघड होतं. अशा वेळी आल्याचा तुकडा चघळा. ज्येष्ठमध आणि कोरडा आवळा यांचे चूर्ण तयार करून सकाळी रिकाम्या पोटी घ्यावे.
छातीतला कफ मोकळा होतो आणि श्वास सहज चालू होतो. मंडळी, हे उपाय शतकानुशतके चालत आलेले आहेत, पण लक्षात ठेवा, हे फक्त सहाय्यक उपाय आहेत. लक्षणं वाढत असतील, रक्त खोकल्यात येत असेल किंवा श्वास घेण्यास त्रास होत असेल तर डॉक्टरांचा सल्ला घेणे अत्यंत आवश्यक आहे. तर ही होती फुफ्फुसांच्या रोगावर आयुर्वेद सांगणारी रहस्यपूर्ण माहिती. योग्य वेळी योग्य उपाय केला तर शरीर आपोआप बरे होण्याची ताकद दाखवते. जर तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांबरोबर शेअर करा आणि अशा आयुर्वेदिक रहस्यांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.